विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, BA भाग 2 सेमिस्टर 4 अधिकोषण बँकिंग हा विषय शिकताना जागतिक अधिकोष, उद्दिष्टे, कार्ये आणि जागतिक अधिकोषाच्या कार्यावरील टीका आपण पाहू. 1 जुलै ते 22 जुलै 1944 या कालावधीत अमेरिकेतील ब्रेटन वुड्स, न्यू हॅम्पशायर येथे भरलेल्या जगातील 44 देशांच्या आंतरराष्ट्रीय परिषदेत आंतरराष्ट्रीय मुद्रानिधी म्हणजेच इंटरनॅशनल मॉनिटरी फंड IMF व जागतिक अधिकोष वर्ल्ड बँक या जागतिक स्तरावरील दोन महत्त्वाच्या वित्तसंस्था स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. इसवी सन 1939 ते 1945 या कालावधीत झालेल्या दुसऱ्या महायुद्धाचा अनेक देशांच्या अर्थव्यवस्थांवर विपरीत परिणाम होऊन त्या उद्ध्वस्त झाल्या. प्रामुख्याने अल्पकालीन वित्तीय मदत करण्यासाठी IMFची स्थापना करण्यात आली होती. परंतु दुसऱ्या महायुद्धाच्या काळात ज्या देशांच्या अर्थव्यवस्था उद्ध्वस्त झाल्या त्यांच्या पुनर्स्थापनेसाठी व त्यांचा विकास करण्यासाठी अशा देशांना दीर्घकालीन भांडवलाची आवश्यकता होती. त्यामुळे ही गरज ओळखून IMF सोबतच जागतिक स्तरावर एक बँक स्थापन करण्याचे ठरविण्यात आले. तिलाच जागतिक अधिकोष किंवा आंतरराष्ट्रीय पुनर्निर्माण व विकास अधिकोष, International Bank for Reconstruction and Development IBRD असे म्हणतात. 27 डिसेंबर 1945ला या बँकेची स्थापना करण्यात आली असली तरी प्रत्यक्ष कार्यास तिने 25 जून 1947पासून सुरुवात केली. जागतिक अधिकोषाचे अमेरिकेतील वॉशिंग्टन येथे मुख्यालय असून स्थापनेच्या वेळी 44 देश तर मार्च 2018नुसार या बँकेचे एकूण 189 देश सदस्य होते. सध्या जागतिक बँकेचे जे वित्तीय वर्ष आहेत ते 1 जुलै ते 30 जून असे आहे. जागतिक बँकेची उद्दिष्टे आपण पाहू तर जागतिक बँकेच्या स्थापनेमागचं जे उद्दिष्ट आहे त्यामध्ये पहिलं उद्दिष्ट आहे पुनर्निर्माणासाठी आर्थिक मदत करणे. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात ज्या देशांच्या अर्थव्यवस्था उद्ध्वस्त झाल्या होत्या त्यांच्या पुनर्स्थापनेसाठी आर्थिक मदत करणे जागतिक बँकेचे पहिले व मुख्य उद्दिष्ट होते. दुसऱ्या महायुद्धानंतरही ज्या ज्यावेळी सदस्य राष्ट्रांच्या अर्थव्यवस्था संकटात सापडतात त्या त्यावेळी त्या देशाला जागतिक बँक अर्थव्यवस्थेच्या पुनर्स्थापनेसाठी मदत करते. त्यानंतर दुसरं उद्दिष्ट आहे गरीब देशांच्या आर्थिक विकासाला मदत करणे. जगातील गरीब व अल्पविकसित देशांच्या आर्थिक विकास योजनांना आर्थिक मदत करणे हे जागतिक बँकेचे एक महत्त्वाचे उद्दिष्ट होय.
त्यानंतर तिसरं उद्दिष्ट आहे खाजगी भांडवल गुंतवणुकीला प्रोत्साहन देणे. भांडवलाअभावी गरीब देशांचा आर्थिक विकास रखडलेला असतो. आर्थिक विकासासाठी अशा देशांना मोठ्या प्रमाणावर भांडवलाची आवश्यकता असते. प्रगत देशातील खाजगी भांडवलदारांजवळ भांडवल असते, मात्र गरीब देशांमध्ये आपले भांडवल गुंतविण्यास ते साशंक असतात. अशावेळी जागतिक अधिकोष अशा खाजगी भांडवलदारांना हमी देऊन गरीब राष्ट्रांमध्ये भांडवल गुंतविण्यास त्यांना प्रोत्साहन देते. हे जागतिक बँकेचे एक महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. त्यानंतर संतुलित व्यापार विकासाला मदत करणे. सदस्य राष्ट्रांमध्ये आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या बाबतीत निर्माण झालेले असंतुलन म्हणजेच शोधनशेषातील असंतुलन दूर करण्यासाठी मदत करणे हे जागतिक अधिकोषाचे एक महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. त्यानंतर पाचवं उद्दिष्ट आहे शांतताकालीन अर्थव्यवस्थेची स्थापना करणे. वर्तमान युगात कोणत्याही देशाला युद्ध करणे परवडणारे नाही. त्यामुळे युद्धकालीन अर्थव्यवस्थेचे शांतताकालीन अर्थव्यवस्थेत रूपांतर करणे हे जागतिक अधिकोषाचे एक प्रमुख उद्दिष्ट आहे. त्यानंतर आपण पाहू जागतिक अधिकोषाची कार्ये, फंक्शन्स ऑफ वर्ल्ड बँक. तर जागतिक अधिकोषाचं पहिलं कार्य आहे सदस्य देशांना कर्ज देणे. जागतिक अधिकोष आपल्या सदस्य राष्ट्रांना मोठ्या प्रमाणात कर्ज देते. असे कर्ज साधारणपणे शेती, वाहतूक, दळणवळण, शिक्षण, तंत्रज्ञान इत्यादीसाठी दिले जाते. अशी कर्जे एकतर ती स्वतःच्या कोशातून देते किंवा इतर देशांकडून उधार घेतलेल्या भांडवलातून देते किंवा ऋणको देशाच्या वतीने हमी घेऊन अशा देशांना प्रगत देशातील भांडवलदारांकडून कर्ज मिळवून देते. त्यानंतर क्षेत्रानुसार कर्जाचे वाटप करणे. अविकसित क्षेत्रातील देशांना जागतिक अधिकोषाने मोठ्या प्रमाणावर कर्ज दिले आहे. आतापर्यंत जागतिक अधिकोषाकडून लॅटिन अमेरिका तसेच कॅरेबियन क्षेत्रातील देशांना सर्वाधिक कर्ज देण्यात आलेले आहे. 1992मध्ये जागतिक अधिकोषाकडून या देशांना 5336 मिलियन डॉलर्सचे कर्ज देण्यात आले. त्यानंतर पूर्व आशियाचा क्रम लागतो. त्यानंतर तिसरं कार्य आहे तांत्रिक मदत देणे. जागतिक अधिकोष आर्थिक मदतीशिवाय सदस्य राष्ट्रांना तांत्रिक मदतसुद्धा उपलब्ध करून देतो. उदाहरणार्थ कमीत कमी खर्चात विकास योजना पूर्ण करणे, वित्तीय प्रबंधन, अधिकोषांचा विकास इत्यादींबाबत तांत्रिक मार्गदर्शन व सेवा आपल्या तज्ज्ञांमार्फत सदस्य राष्ट्रांना पुरविण्याचे महत्त्वाचे कार्य जागतिक बँक करते.
त्यानंतर चौथा आहे उद्देशानुसार कर्जाचे वाटप करणे. जागतिक अधिकोष विशिष्ट उद्देशासाठी कर्जाचे वाटप करतो. उदाहरणार्थ शेती व ग्रामीण विकास, ऊर्जा, वाहतूक व दळणवळण यासाठी एकूण कर्जाच्या 65% भाग जागतिक बँकेकडून मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतर पाचवं कार्य आहे प्रशिक्षण देणे. जागतिक अधिकोषाने सदस्य राष्ट्रातील अधिकारी व कर्मचारी यांना विशिष्ट बाबतीत प्रशिक्षण देण्याची व्यवस्था केली आहे. यासाठी वॉशिंग्टन येथे रॉकफेलर व फोर्ड फाउंडेशनच्या आर्थिक सहकार्याने आर्थिक विकास संस्थेची स्थापना करून याद्वारे सदस्य देशातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना निरनिराळ्या बाबींचे प्रशिक्षण दिले जाते. त्यानंतर आर्थिक संकटात मदत करणे. जागतिक अधिकोष सदस्य राष्ट्रांना आर्थिक संकटात मदत करतो. 1980च्या दशकात जेव्हा विकसनशील राष्ट्रांच्या कर्जबाजारीपणाचा गंभीर प्रश्न निर्माण झाला होता, त्यावेळी व्यावहारिक भूमिका घेऊन जागतिक बँकेने त्या राष्ट्रांना मदत केली होती. तसेच 1990 नंतर विविध देशांना आपापल्या अर्थव्यवस्थेत रचनात्मक सुधारणा करण्यासाठी जागतिक बँकेने कर्जे दिली होती. त्यानंतरचं कार्य आहे मध्यस्थांची भूमिका. सदस्य राष्ट्रांमध्ये काही विवाद असतील किंवा काही संघर्ष असतील तर अशा सदस्य राष्ट्रांमध्ये मध्यस्थी करण्याचे काम जागतिक बँक करीत असते. उदाहरणार्थ भारत व पाकिस्तान दरम्यान पंजाबमधील नद्यांच्या पाणीवाटपासंबंधी जो विवाद निर्माण झाला होता तो 1960मध्ये जागतिक अधिकोषाच्या मध्यस्थीनेच सोडविण्यात आला होता. तसेच 1956मध्ये इजिप्तने सुएझ कालव्याचे राष्ट्रीयकरण केल्यामुळे इजिप्त व इंग्लंडमध्ये निर्माण झालेला वादही यशस्वी मध्यस्थी करून जागतिक बँकेने सोडविला होता. इंग्लंडचे सुएझ कालवा कंपनीत जे शेअर्स होते त्याची नुकसान भरपाई देण्यासाठी दोन्ही देशांमध्ये वाद निर्माण झाला होता. त्यानंतर शेवटचं कार्य आहे सावकार देशांची सभा बोलाविणे. जागतिक अधिकोष कर्ज देण्यासाठी भांडवलाचा पुरवठा करणाऱ्या सावकार देशांची वेळोवेळी सभा आयोजित करतो. अशा सभेमुळे गरजू राष्ट्रांना सुलभपणे कर्ज मिळण्यास मदत होते. त्यानंतर आपण पाहू जागतिक बँकेच्या कार्यावरील टीका. तर जागतिक बँकेवर ज्या काही टीका करण्यात येते त्यामध्ये पहिली टीका आहे अपुरी मदत. विकसनशील देशाच्या वित्तीय गरजा प्रचंड प्रमाणात असतात, परंतु जागतिक अधिकोषाजवळ पर्याप्त भांडवल उपलब्ध नसल्याने विकसनशील देशांच्या गरजांच्या मानाने त्यांना जागतिक बँकेकडून मिळणारी कर्ज स्वरूपातील मदत अपुरी ठरते. त्यानंतर दुसरी टीका आहे पक्षपाती वागणूक.
जागतिक बँक कर्ज वाटप करताना कर्ज घेणाऱ्या राष्ट्रांसोबत पक्षपातीपणाने वागते. प्रामुख्याने जागतिक बँकेत ज्यांचा भांडवल हिस्सा जास्त आहे अशा अमेरिका व युरोपियन राष्ट्रांना सहजासहजी कर्ज दिले जाते, परंतु आफ्रिका व आशिया खंडातील देशांना कर्ज देताना जाचक अटी लावल्या जातात अशी टीका करण्यात येते. त्यानंतर तिसरी टीका आहे उच्च व्याजदर. जागतिक अधिकोषाकडून गरीब देशांना दिल्या जाणाऱ्या कर्जावरील व्याजाचा दर जास्त असून तो गरीब देशांना परवडणारा नसतो अशी टीका करण्यात येते. तसेच जागतिक अधिकोष एखाद्या गरीब सदस्य राष्ट्राला विकसित देशांमधील खाजगी भांडवलदारांकडून कर्ज मिळवून देताना गरीब राष्ट्राच्या वतीने कर्ज परतफेडीची जी हमी घेतो त्याबद्दलही उच्च दराने कमिशन आकारतो अशी टीका करण्यात येते. त्यानंतर चौथी टीका आहे कडक कर्ज धोरण. जागतिक अधिकोषाचे कर्ज धोरण हे सावकारी स्वरूपाचे आहे. कर्ज घेणाऱ्या देशाची पत व परतफेड क्षमता विचारात घेऊनच कर्ज दिले जाते. त्यामुळे गरीब देशांना कर्ज मिळविताना अडचणी जातात. वास्तविक पाहता आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठीच गरीब देशांना कर्ज हवे असते, परंतु त्यांना कर्ज मिळविताना अनंत अडचणींना तोंड द्यावे लागते अशी टीका केली जाते. त्यानंतर पुढची टीका आहे कर्ज वाटपात उशीर. जागतिक बँकेकडून अल्पविकसित राष्ट्रांना ताबडतोब कर्ज न मिळता फार उशिराने मिळते. कधीकधी संबंधित कर्जाची उपयोगिता संपल्यानंतर कर्ज प्राप्त होते. त्यामुळे अशा देशांची फार गैरसोय होते. पुढची टीका आहे वसाहतवादी दृष्टिकोन. जागतिक बँकेच्या कर्ज धोरणातही विकसित राष्ट्रांचे आर्थिक हित जोपासण्याची प्रवृत्ती दिसते. वास्तविक पाहता जागतिक बँकेचा दृष्टिकोन संतुलित हवा, मात्र प्रत्यक्षात जागतिक बँकेची धोरणे ही विकसित देशामधील बहुराष्ट्रीय कंपन्यांना पूरक व पोषक असतात. अल्पविकसित देशातील रचनात्मक सुधारणांसाठी खाजगीकरण, उदारीकरण व जागतिकीकरणाचे धोरण सुचविले जाते, परंतु हे धोरण त्या संबंधित गरीब राष्ट्रांपेक्षा प्रगत भांडवलदार राष्ट्रांना जास्त फायदेशीर ठरते. यातून बँकेचा वसाहतवादी दृष्टिकोन दिसून येतो अशी टीका होते. त्यानंतर पुढील टीका आहे केवळ कृषी व संलग्न उद्योगांसाठीच कर्जाचे वाटप. टीकाकारांच्या मते जागतिक अधिकोष शेती तसेच आधारभूत आणि मोठ्या उद्योगांसाठी कर्ज देतो. भारताला देण्यात आलेली कर्जे प्रामुख्याने शेती, सिंचन, ऊर्जा आणि खाणी या उद्योगांसाठीच दिलेली असल्याचे दिसून येते. त्यानंतर पुढची टीका आहे विदेशी चलनातच कर्जाची परतफेड. जागतिक बँकेने सदस्य देशाला ज्या चलनात कर्ज दिलेले असते त्याच देशाच्या चलनात त्याची परतफेड करावी अशी अट त्या ऋणको राष्ट्राला घातली जाते. परंतु टीकाकारांच्या मते ही अट योग्य नाही, कारण अशा अटीचे पालन करणे गरीब राष्ट्रांना कठीण जाते. तर अशा प्रकारे जागतिक बँकेच्या कार्यावर या सर्व टीका करण्यात येत असल्या तरी जागतिक बँकेचे महत्त्व मात्र नाकारता येत नाही.